आज अर्धापूर येथे दिवाळी पहाट कला सांस्कृतिक मंडळ अर्धापूरच्या वतीनं आणि नगरपंचायतच्या वतीनं
आलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
गायनाचा कार्यक्रम आहे, दिवाळी पहाट.
मित्रांनो,
तर आता कार्यक्रमाला सुरुवात होतच आहे, बघूया आणि दिवाळी पहाट संगीताचा आस्वाद घेऊया.
दिवाळी हा सण खरंच सणांचा राजा आहे आणि अशा या आनंदमय सणामध्ये आपला आनंद त्यांच्या जीवनामध्ये जेवढे रसिक दर्जेदार असतील तेवढे त्यांच्या कलेची परीक्षा कसोटी लागत असते आणि येणारा प्रत्येक रसिक प्रेक्षक हा खरंच आपल्या अर्धापूर आणि परिसरातील गुणवान, खरं तर कलेची जाण असणारा आणि वैचारिक संवेदनशील असणारा असा हा आपला परिसर आहे. आपल्या अर्धापूर आणि परिसराने फार मोठ्या माणसांना जन्म दिलेला आहे, म्हणून पवित्र अशी अर्धापूर नगरी आणि सर्व परिसर.
चलो.
की नांदेडहून विशेषतः मुद्दाम आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सहभागी झालात आणि एका वेगळ्या वातावरणामध्ये एक सांस्कृतिक आपल्याला वारसा हा या जिल्ह्याला आहे, महाराष्ट्राला आहे. महाराष्ट्राने अनेक कलावंत घडवले आणि कलावंतांनी महाराष्ट्राचं वैभव या देशात वाढवलं, महाराष्ट्रात वाढवलं आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या सहभागातून ग्रामीण भागापर्यंत कलावंतांना मिळणारी संधी अतिशय अभिनव कल्पना आहे. आणि मेटकर, आपण असंच काम करा, मला आनंद होईल. अनेकांना मी प्रमोट केलं. माझ्याकडे सांस्कृतिक कार्य विभाग होता. मी राज्यामध्ये सर्वत्र कलावंतांच्या अनेक कार्यक्रमाला मुंबईपासून पुण्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी सहभागी झालो. अनेक कलावंत मी नांदेडमध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांना लोकांसमोर आणण्याचा मी प्रयत्न केला. कारण कलावंतांची भूक मोठी आहे, त्यांना फक्त व्यासपीठ बसू काहीच नको, कला सादर करण्याकरता व्यासपीठ मिळालं पाहिजे, लोकांसमोर गाण्याकरता काहीतरी स्टेज उपलब्ध असलं पाहिजे. आणि लोकांनी सुद्धा जोरदार टाळ्यांनी या कलावंतांचं या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे की एक सुंदर भल्या पहाटे दिवाळीच्या पहिल्याच दिवशी आपण एक संगीतमय असं मेजवानी आपण लोकांसाठी सादर केलेली आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. पुनश्च जास्त वेळ न घेता दीपावलीच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो आणि आपण आपला कार्यक्रम चालू ठेवा अशी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपले आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या. संजय रावजी लहान जीवनाचा सर्वात मोठा पुरस्कार आहे साहेब ते. आणि त्यानंतर मित्रांनो, दिवाळी निमित्त एक छान गीत आपण या ठिकाणी आकांक्षा यांना विनंती करतो, आपण सादर करा. बाहेर थांबलेल्या रसिकांना, प्रेक्षकांना विनंती आहे, आपण मध्ये यावं, बसावं आणि सगळं.
मंद चांदणी धुंद श्वास हा, मी तर त्यात भिजावे. जन्म जन्मरी तुझ्या संगती एकरूप मी व्हावे. प्रीत नयनी वसे लाजताने हसे, प्रीत नयनी वसे लाजताने हसे. आ कोर चंद्राने खुलते हाय, कोर चंद्राने खुलते हाय. आले माझ्या घरी दिवाळी, आले माझ्या घरी दिवाळी. सप्तरंगात धावून आले, सप्तरंगात धावून आले, आले माझ्या घरी दिवाळी, आले माझ्या घरी दिवाळी.
फुल पडता घरी मुकुंदा.
विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव. तुटला संदेह, तुटला संदेह, भवमूळ व्याधीचा, भवमूळ व्याधीचा, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव. मना नरहरी उच्चार, मना नरहरी उच्चार, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, हेची नामा आम्हा सार. मना नरहरी उच्चार, संसार तरावया, संसार तरावया, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव, प्रेम भाव.
नको नामा विन काही, नको नामा विन काही. विठ्ठल कृष्ण लवलाही नामा मन तरलो पाही. विठ्ठल कृष्ण लवलाही नामा मने तरलो पाही. विठ्ठल विठ्ठल म्हणताची, विठ्ठल म्हणताची, विठ्ठल म्हणताची प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव. विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव प्रेम भाव प्रेम भाव.
मित्रांनो, जोरदार टाळ्यांचा गजर आपण कराळे साहेबांसाठी द्या. आणि मी आयोजकांना, अ, सेठे साहेबांना वि- विनंती करतो की कराळे साहेबांना एक पुष्पगुच्छ त्यांचा आपण सत्कार करावा कराळे साहेबांचा. मित्रांनो, या.